एका ठिकाणी एका परिसरामध्ये लग्नाचा समारंभ चालू होता आणि त्या लग्न समारंभामध्ये अनेक पाहुणे रावणे मित्रमंडळी असे बरेच लोक आलेले होते आणि त्या ठिकाणी काही महिला आणि तरुण्यासुद्धा लग्नामध्ये सहभागी झालेले होते. मग लग्न म्हणल्यावर बघायचंच कायम नाही, हे नवे नवे कपडे, भलं मेकअप आणि सगळं फुल गेटअप करून लोक त्या लग्नामध्ये जात असतात. मग अशाच पद्धतीनं काही महिला काही तरुण्या या लग्नामध्ये आलेल्या होत्या, तर काही तरुण आणि काही पुरुषसुद्धा या लग्नामध्ये सहभागी झालेले होते. मग या ठिकाणी या लग्नामध्ये एक तरुण होता, तो जरा इकडं तिकडं जरा जास्तच नजर मारत होता, कारण की त्याला त्या महिलांकडे बघायची सवय लागलेली होती की कोणती तरुणी किंवा कोणती महिला भेटते का म्हणून. मग त्याची नजर अशी फिरत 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 महिलांकडेच होती, तेव्हा त्याची नजर एका महिलेकडे गेली आणि त्या महिलेची नजरसुद्धा त्याच्याकडं आली. मग काय, नजराला नजर भिडली, नजराला नजर भिडली की मग या दोघांचे इशारे बिशारे सुरू झाले. लग्नामध्येच या दोघांची ओळख झाली. तुम्ही कुठून आलात, काय आलात, कोणाकडचे आहात, कोण पाहुणे आहेत, असं या दोघांचं बोलणं सुरू झालं. मग आता या बोलण्या बोलण्यातून त्यांची ओळख झाली. ओळख मग चांगली झाली. सोबत जेवणं काय, पाणी आणून देणं काय, अशा पद्धतीने यांचं त्या ठिकाणी चांगली ओळख झाली. मग ओळख झाली, या दोघा जणांनी एकमेकांचे मोबाईल नंबर घेतले आणि मोबाईल नंबर घेतल्यानंतर हे आता फोनवर बोलू लागले. मग फोनवर बोलू लागल्यानंतर तो जो पुरुष आहे आता त्या महिलेला त्याला भेटू वाटू लागलं आणि केव्हा तिला भेटतो असं त्याला होऊ लागलं. मग काही दिवस निघून गेल्यानंतर तो जो पुरुष आहे तो त्या महिलेला भेटायला गेला आणि भेटायला गेल्यानंतर त्या महिलेला घेऊन एका लॉजवर गेला. लॉजवर गेला आणि त्या महिलेबरोबर सगळं काही करून त्या महिलेला गर्भवती केलं आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे हरियाणामधील पानिपतमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे आणि या संपूर्ण घटनेला गोष्टीला सुरुवात होते ती म्हणजे नोव्हेंबर दोन हजार एकवीसमध्ये. नोव्हेंबर दोन हजार एकवीसमध्ये या पानिपतमधल्या एका गावामध्ये एका ठिकाणी लग्न चालू होतं, लग्न समारंभ चालू होता. बरेच पाहुणे रावणे मित्रमंडळी सगळे कंपनी त्या ठिकाणी आले होत्या, महिला, तरुणी, पुरुष. आणि याच माध्यमातून एका तरुणाची नजर एका तरुणीवर पडलेली होती.
आणि नजरेला नजर भिडली. या दोघांचं बोलणं आपण सुरुवातीला सांगितलं कशा पद्धतीने झालं. मग बोलणं झालं, या दोघांनी एकमेकांचे नंबर घेतले. नंबर घेतल्यानंतर हे फोनवर एकमेकांना बोलू लागले. आता बघता बघता या दोघांच्या ओळखीचं रूपांतर मैत्रीत आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. कारण की मोबाईलवर घेतल्यावर काय बघायचंच काम नाही. एकदा का बोलायला सुरुवात केली की घंटे घंटे दोन दोन घंटे हे फोनवरच बोलू लागले. अशा पद्धतीने यांचं मोठ्या प्रमाणात बोलणं वाढलं. मग बोलणं वाढलं पण मात्र यांचं काही भेट नाही एकमेकांना होत नव्हतं. मग भेटणं होत नव्हतं म्हणून ते जो पुरुष आहे त्या महिलेला म्हणला की मी तुला भेटायला येतो, मी तुला भेटायला येतो, कारण की बऱ्याच दिवसापासून भेट नाही काही नाही म्हणून. मग आता ती महिलासुद्धा त्याला म्हणे ठीक आहे भेटायला ये. हा तिला भेटायला गेला आणि भेटायला गेल्यानंतर तिच्याच रूमवर गेला. आता तिच्या रूमवर गेल्यानंतर तिच्यासोबत दोन मिनटं तीन मिनटं तो बोलला आणि बोलल्यानंतर तिला म्हणे मी एक परफ्यूम आणलाय, सेंट आणलाय. हा सेंट तिला लावला आणि तिनं त्या सेंटचा परफ्यूमचा वास घेतला आणि तिला वास घेतल्यानंतर गुंग आली, ती त्या ठिकाणी बेशुद्ध झाली. मग बेशुद्ध झाल्यानंतर यानं तिचे कपडे काढायला सुरुवात केली आणि कपडे काढल्यानंतर तिच्यासोबत अगदी सगळं काही म्हणजे नको ते कृत्य केलं. मग तिला जेव्हा जाग आली तिच्या सगळ्या प्रकार हा लक्षात आला. मग लक्षात आल्यानंतर ती त्याला जाब विचारू लागली की हे सगळा नेमका प्रकार काय आहे, तू असं का केलं आणि ही संपूर्ण गोष्ट आता मी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सांगणार आहे, तुझ्या विरोधात तक्रार दाखल करणार आहे, असं त्या महिलेनं त्या पुरुषाला सांगितलं. मग ते पुरुष म्हणे तू कशाला काळजी घेते, कशाला गुन्हा दाखल करते आणि कशाला टेन्शन घेते, आपण दोघं जण काय करू, लग्न करू, लग्न करू, सुखात राहू, सुखाचा संसार चालू करू. म्हणजे यांची ओळख झाली होती लग्नामध्ये एकवीस नोव्हेंबर दोन हजार एकवीसमध्ये आणि हा तिच्या घरी गेला होता फेब्रुवारी दोन हजार बावीसमध्ये. मग फेब्रुवारी दोन हजार बावीसमध्ये त्यानं तिच्यासोबत अगदी सगळं काही हे केलेलं होतं आणि सगळं काही केल्यानंतर तिला लग्नाचं आश्वासनसुद्धा दिलेलं होतं. मग लग्नाचं आश्वासन दिल्यानंतर ती शांत राहिली, काहीही तक्रार दाखल केली नाही, काहीही नाही. मग काय बघायचंच काम नाही. तिला वाटलं त्याच्यासोबत लग्न होणार आहे, तो म्हणे की तुझ्यासोबत लग्न करतो. मग लग्न यांचं दोघांचं एकमेकांनी दो एकमेकांसोबत जमवलं. मग काय आता हे रूमवर काय, लॉजवर काय, कुठं काय, कुठंसुद्धा जाऊ लागले आणि अगदी मनमोकळेपणानं सगळं काही करू लागले. मग हे सगळं जे करत असताना ती जी महिला आहे ती गर्भवती होते आणि गर्भवती झाल्यानंतर ती तिच्या प्रियकराला म्हणजे त्या पुरुषाला म्हणू लागते की असं असं तिच्यासोबत घडलेलं आहे, आता लग्न केल्याशिवाय पर्याय नाही आणि लग्न जास्त लांब म्हणजे लांब व्हायलासुद्धा जमणार नाही, कारण की हे काही दिवसातच उघड होणार आहे. मग त्या तरुण म्हणे ठीक आहे, काही हरकत नाही, आपण काय करू, तू म्हणते त्या पद्धतीनं करू. आणि मग त्या पद्धतीनं केल्यानंतर यांनी जवळजवळ तारीख आली मे दोन हजार बावीसची, म्हणजे फेब्रुवारीमध्ये हा तिच्या पहिल्यांदा घरी गेला होता, तिच्यासोबत सगळं काही केलं होतं, त्याच्यामधून ती गर्भवती झाली होती आणि या गोष्टीची माहिती तिला फेब्रुवारी मेमध्ये समजलेली होती, एप्रिल मेमध्ये समजली होती. मग मे मे दोन हजार बावीसमध्ये त्या तरुणाने त्या महिलेबरोबर लग्न करायचं ठरवलं. मग दोघा जणांनी या संपूर्ण गोष्टीची माहिती आपापल्या घरी सांगितली, म्हणजे गर्भवती आहे म्हणून नाही सांगितलं, पण आम्ही लग्न करणार आहेत असं सांगितलं. मग त्या तरुणीनं, त्या महिलेनं तिच्या घरी सांगितलं, त्या पुरुषानं त्याच्या घरी सांगितलं. दोघं जण म्हणे ठीक आहे करून टाका, काय हरकत नाही. मग या सगळ्या घरच्यांच्या मर्जीनं त्या दोघांचं लग्न मे दोन हजार बावीसमध्ये एका मंदिरामध्ये लागलं. मग दोघं जण मंदिरामध्ये गेले, मंदिरामध्ये जाऊन दोघा जणांनी लग्न केलं, लग्न पार पडलं. ती जी महिला आहे त्या पुरुषाची बायको झाली, तो तिला घरी घेऊन गेला. घरी घेऊन गेल्यानंतर दोघांचा संसार सुखानं सुरू झाला. पण मात्र असं त्या महिलेला वाटत होतं की तिचा सं संसार सुखाचा झाला, पण मात्र तिचा जो नवरा आहे आणि तिच्या नवऱ्याचे घरचे जे आहेत, म्हणजे हिच्या सासरकडची जी मंडळी आहे ती आता त्या महिलेला त्रास देऊ लागली आणि म्हणू लागली, तुझ्या घरच्यांकडून सोळ्याची साखळी आण, त्याला गाडी एक मोटरसायकल द्यायचं सांग आणि तू करून काही पैसेसुद्धा आण. कारण की त्यांच्या मुलाचं लग्न त्यांनी केवळ पैशासाठी म्हणजे हुंड्यासाठी त्या महिलेबरोबर, त्या तरुणीबरोबर करायचं ठरवलेलं होतं. पण मात्र लग्नाच्या अगोदर या कुठल्याही गोष्टी ठरलेल्या नव्हत्या. लग्न झाल्यानंतर त्या सासरकडचे मंडळी त्या महिलेकडं पैशाची म्हणजे हुंड्याची मागणी करू लागले आणि तिचा छळ करू लागले. असं करता करता बरेच दिवस निघून गेले. ती ते सगळा छळ सहन करत गेली. पण अखेर तिला एक दिवस गर्भवती असल्यामुळं तिला मूलसुद्धा झालं आणि मूल झाल्यानंतर ती त्याच पद्धतीनं त्या घरामध्ये राहत होती. बघता बघता दहा अकरा महिने त्या ठिकाणी निघून गेले आणि दहा अकरा महिने निघून गेल्यानंतर त्या महिलेला एक मोठा धक्का बसला. कारण की आधीच तिच्या सासरकडचे मंडळी पैशासाठी हुंड्यासाठी तिचा छळ करत होते. इकडून तिकडून ती घरून थोडीफार रक्कम आणून नवऱ्याला आणि सासू सासऱ्याला देत होती, पण मात्र ते अजून पैसे मागत होते आणि अजून छळ करत होते. मग या सगळ्या छळामधून बाहेर येऊन ती चांगल्या पद्धतीनं राहू लागली, तिचं मूल सांभाळू लागली. तेवढ्यात तिच्या नवऱ्याची पहिली बायको त्या ठिकाणी आली. एक महिला त्या ठिकाणी आली आणि या महिलेला म्हणू लागली की तू कोण आहेस आणि तुझ्या हातामध्ये असणारं जे मूल आहे ते कोणाचं आहे. मग तिनं सांगितलं ज्या व्यक्तीबरोबर ती घरामध्ये राहते त्याचं ते मूल आहे, हे तिचं सासरा आहे आणि तो तिचा नवरा आहे. पण मात्र समोरून आलेली जी महिला आहे ती तिला म्हणते की ती तिच्या नवऱ्याची पहिली बायको आहे, तिचं लग्न त्याच्यासोबत झालेलं होतं आणि तिला सुद्धा एक मुलगा आहे. याच्या त्रासाला कंटाळून, पैशाला कंटाळून, या हुंड्याला कंटाळून ती तिच्या माहेरी निघून गेली होती आणि मागच्या दीड वर्षापासून ती तिकडंच राहत होती, कारण की तिला तिच्या नवऱ्याला अद्दल घडवायची होती की त्याच्या तिच्याशिवाय तो राहू शकतो का नाही. पण मात्र ती माहेरी गेली म्हणून या पुरुषानं एका लग्नामध्ये ही दुसरी महिला पटवली होती आणि तिलाच बायको म्हणून घरी आणलेलं होतं. मग आता हे सगळं ऐकल्यानंतर त्या महिलेला मोठा धक्का बसला. तिला त्या ठिकाणी गेल्यानंतर एक वर्षानंतर समजलं की तिनं ज्याच्यावर प्रेम केलं होतं त्याचं अगोदरच लग्न झालेलं आहे आणि त्याला एक मुलगासुद्धा आहे. या संपूर्ण प्रकरणाचा जेव्हा त्या महिलेनं तिच्या नवऱ्याला, सासरकडच्या मंडळींना जाब विचारायचं ठरवलं तेव्हा मात्र त्यांनी उलट तिलाच धमक्या द्यायला सुरुवात केली आणि तिलाच मारहाण करायला सुरुवात केली. आता मात्र त्या महिलेचे सहनशीलते संपलेली होती आणि तिनं जवळचं पोलीस स्टेशन गाठलेलं होतं आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन घडलेलं हे संपूर्ण प्रकरण सांगितलं होतं, उघड केलं होतं. आता पोलिसांनी सुद्धा ही संपूर्ण गोष्ट ऐकून घेतली, लिहून घेतली आणि या घटनेच्या आधारे ते जे आरोपी आहेत, तिचा नवरा आहे आणि सासरकडचे मंडळी आहेत, यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे आणि या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलीस करणार आहेत आणि त्यांच्यावर योग्य ती कारवाई करणार आहेत. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं काय घडू शकतं हे तुम्हाला या गोष्टीवरून समजलेलं असेल. एका छोट्याशा ओळखीमध्ये काय समजतं, ती महिला कशी आहे, तो पुरुष कसा आहे, कोणाचाही कोणाला बॅकग्राऊंड माहीत नाही, तो राहतो कुठं, करतो काय, उगं ओळख झाली म्हणून लॉजवर जायचं, ओळख झाली म्हणून रूमवर जायचं, कोणी एस टीमध्ये भेटतं, कोणी बसमध्ये भेटतं, कोणी रेल्वेमध्ये भेटतं, कोणी लग्नामध्ये भेटतं आणि या छोट्या छोट्या ओळखीमध्ये कशा पद्धतीनं मोठ्या मोठ्या घटना घडतात हे तुम्हाला या संपूर्ण गोष्टीवरून लक्षात आलेलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळे या संपूर्ण घटनेमध्ये ज्या पद्धतीनं घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.